हॅलो, हा आई बोल.
अं, बोल ना बाई प्रीती, बोल, काय करून राहिले?
अं, काही नाही, सकाळी बोलता बोलता फोन ठेवला आणि दुपारी लावतो म्हटलं तर लावायची भुलूनच गेली, त्याच्यानं मग आता आता लावला फोन.
असं असं, झाला स्वयंपाक की व्हायचा आहे?
अं, हो आई, स्वयंपाक बी झाला, लय वेळचा झाला स्वयंपाक. ह्या थंडीच्या ना लवकर बनवून घेतो मी.
प्रीती, अ प्रीती.
अम्माय आले काय हे? आई ठेव मग फोन, नंतर बोलन मी.
अं, बरं ठीक आहे ना बाई, लावजो मग फोन.
हो आई, लावतो ना मी फोन, लावतो जेवण खाऊन केल्यावर मस्त आरामात नऊ एक वाजता.
अं, बरं बरं ठीक आहे ना.
अं, बाय.
बापा बापा, एनी टाइम काय मोबाईलवरच लागली राहतं काय? हा काही कामधंदे करत जाणं, जेव्हा पाय तेव्हा मोबाईलवर, जेव्हा पाय तेव्हा मोबाईलवर. हा सकाळी पाहिशीन तर मोबाईलवर बोलतं, दुपारी पाहिशीन तर मोबाईलवर बोलतं, हा संध्याकाळी पाहिशीन तर मोबाईलवर बोलतं. हा घरचे कामं करत जायनं, थोडीशी लक्ष ठेवत जायनं घरच्या कामात.
काय झालं हो, काय म्हणता तुम्ही? हा काय काम नाही केले काय मी? स्वयंपाक बी झाला माझा, स्वयंपाक बी करूनच बसले मी. आता कोणते काम करायला लावता मला? हा सगळे काम झाले, आता बसले मी सात्रीत, थंडी लागते ना.
हाव काय तुले थंडी लागते तर मस्त इकडे येऊन बसतं बेडवर, हा सात्रीत बसून राहतं. पण हे नाही समजत का नवरा कामाले जाते तर संध्याकाळी येते बा, हा तर हातपाय धुवाले गरम पाणी करून नाही ठेवता येत काय? हा तिकून आल्यावर थंड्या थंड्या पाणीनं हातपाय धुवा लागते, धुवाची इच्छा होते काय? हा तेवढं तर समजायला पाहिजे का पाणी गरम करून ठेवलं पाहिजे म्हणून, तेवढी अक्कल नाही काय? जेव्हा पाय तेव्हा मोबाईल, जेव्हा पाय तेव्हा मोबाईल. एखाद्या दिवशी तू या मोबाईलच फोडतो मी.
अहो तर भडकून काऊन राहिले तुम्ही? आ तुम्ही येता कधी आठ वाजता, कधी सात वाजता, मग काय एक दीड घंट्यापासून काय पाणी गरम करून ठेवू काय मी? देतो ना आता पाणी गरम करून.
आता कधी देतं? आ तुले माहीत आहे ना रोजच मी सात वाजता येतो घरी. हा माहीत आहे ना रोजचा टाइम सात वाजता आहे म्हणून. एखाद्या वेळेस येतो मी आठ वाजता, जेव्हा दूर जातो कामाले तेव्हा. पण आता सातचा टाइम आहे माहीत असल्यावर हा रोज रोज सांगाच लागते पाणी गरम कर, पाणी गरम कर. मोबाईलवर बोलायचं नाही सांगा लागत. हा उठले का हॅलो, जेवली काय आणि झोपली काय, हा सकाळ संध्याकाळ तेच चालू राहते काय, जेवली काय आणि झोपली काय, दुसरं काही दिसतच नाही वाटते घरातले कामं धंदे.
अहो माय, दुसरं काही दिसत नाही, दुसरं काही दिसत नाही तर बाकीचे सगळे कामं काय तुम्ही करून जाता काय मग कामाला जाता तर? हा तुम्ही करून जाता काय झाडू पोछा भांडे, हा स्वयंपाक तुम्ही करून जाता काय? काम काम नाही दिसत म्हणता मले. अं, काय झालं तुम्हाला आज काऊन भडकून राहिले? हा काय घेतली काय थोडीशी तुम्ही?
फालतू गोष्टी करत नको जात जाऊ प्रीती, तुला माहीत आहे ना मी घेत नाही म्हणून. हा मग फालतू गोष्टी नको करत जाऊ. उठ आता लवकर उठ आणि पाणी गरम कर, ठेव लवकर. संध्याकाळी गाडीवर या हातपाय अकडून जाते. हा समजायला पाहिजे गरम पाणी करून ठेवा म्हणून. उठ आता पटकन उठ आणि ठेव पाणी, माय तोंड नको पाहू.
बरं ठीक आहे ना, ठेवतो ठेवतो.
अन राजा झोपलाय का एवढ्या लवकर? जेवण घेऊन केलं त्यानं का बस मोबाईलवरच बोलत बसली? दिलं त्याला जेवण करायला?
जेवण करायला म्हणजे तो काय उपाशीच झोपला काय? जेवण करूनच झोपला तो. दिवसभर खेळत राहते आणि संध्याकाळी सहा नाही वाजत तर झोपायला पाहिजे.
उठ मग आता पटकन उठ.
हो ना, जातो ना.
हो ना जातो ना. हा पहिले त्याले पाय ना, हा उघडा येतो त्याले बरोबर झाकून दे. थंडी नाही लागत काय? समजत नाही काय? स्वतः घेऊन घेतो अंगावर आणि त्याला उघडच ठेवतो. आजूबाजूले थोडंसं लक्ष ठेवत जाय. हा का बस त्या फोनमध्येच घुसली राहतं रात्रंदिवस. दे त्याच्या अंगावर दे बरोबर झाकून.
हो ना देतो.
वा वा, कामं तर एक नंबर दिसते. हा दिवसभर कामं करतो मी, कामं करतो मी, आणि हे असे कामं करते. दळण केलं तिनं तर सुपडाही नेऊन नाही ठेवलं जिथच्या तिथं, इथंच ठेवलाय खुर्चीवर. प्रीती, अ प्रीती,
काय झालं हो? काय म्हणता आता? अं, ठेवलं ना पाणी, पाच मिनिट थांबा फक्त, पाच मिनिटानं आणून देतो मग हातपाय धुवाले पाणी.
हे काय होय म्हटलं? हा कायचा पसारा करून ठेवतो तू? हा हे चप्पल पाशीन तर इथं, ह्या सुपड्या पाशीन तर खुर्चीवर. हा इथं काय ठेवायची जागा आहे काय? बसायची जागा आहे का इथं काही ठेवायची जागा आहे? आणि ह्या डब्बा इथच्या इथंच ठेवला. आणि हे मेकअपचं सामान हा इथंच तयारी केली असेल ना, इथंच ठेवलं तू ना?
अहो नाही ना, मी ना मेकअपचं सामान काढलंच काय ले, ह्या आपली च- पोट्ट्याचं काम असन ना. हा तो लिप बाम लावू दे, तो लिपस्टिक लावू दे. हा पोरी बारीवाणी पाहिजे ना त्याले, होटाले चोपडाले काहीच्या काही चोपडत राहते तो.
हा काय काहीच्या काही चोपडत राहते. हा पण तुझ्या डोळ्यानं दिसलं ना सामान? हा जिथं पडली या वस्तू तर तिथंच पडली राहू तिथं काय मग तू? हा उचला नाही लागत काय? हा ह्या सुपडा नेऊन ठेव ना. हा जिथं ठेवतं तिथं नेऊन ठेव. आणि ह्या डब्बा इथंच राहीन काय आता?
राहू द्या ना मग, काय होते, उद्या न्यास लागते धडाले. हा राहू द्या.
राहू द्या ना काय होते, राहू द्या ना काय होते. म्हणजे दिवसभर एवढे कामं झाले तुले? हा आज तर तू कामाला नाही गेली. हा दोन चार दिवसापासून तर घरीच आहे, तरी तुझ्या जीवावर येते कामं करायला. आणि ह्या मोबाईल ठेवून देतो. हा जिथं पाय तिथं मोबाईल घेऊ घेऊ मोबाईल घेऊ घेऊ. हा मोबाईलचं काय काम राहतेस काय? खरंच सांगतो, तू आता मोबाईल ठेवतं का नाही ठेवत का फोडू आता तुझ्या मोबाईल?
काऊन हो, काय झालं? काऊन तुम्ही माझ्या मोबाईलच्या मागे लागले? नवीनच मोबाईल आहे काय? मोबाईल हात नका लावू, अजून दोन किस्त बाकीच आहे भरायचे.
दिमाग खराब करून ठेवतं घरी आल्याबरोबर.
मी काय दिमाग खराब करून राहिले? हा आल्याबरोबर तुम्हीच तर लागले बोलाले, मी तर चुपचाप बसली होती.
करत जाय ना मग. हा घरचे कामं करत जाय, मग मी बोलत असते. कायले बोलायला लावतं मग तू? जिकडे पाय तिकडे पसारा पसारा करून ठेवतं आणि मग म्हणतो बोलत नका जात जाऊ, बोलत नका जात जाऊ. उचल आता हे सगळं सामान उचल बाचल करून ठेव आणि झाडू लाव पटकन.
राहू द्या ना, उद्या लावाच लागते झाडू, काय डबल डबल लावू काय?
डबल डबल लावू काय म्हणजे? हा आता जेवण करशील तू, उद्या सकाळी जेवण नाही करायला लागत काय? हा सकाळी जेवण करतं ना मग आताही कामं कर आणि सकाळी कामं करजो. जेवण कशी दोन तीन वेळा करतं हा तशी दोन तीन वेळा कामही करत जाय. घे आता पटकन झाडू घे आणि झाडू लाव. हे सगळं सामान उचल वाचल करून ठेव, पसारा नाही दिसला पाहिजे आता घरात.
बरं ठीक आहे, करतो मी. अं, पाणी तापलं असन, जा तुम्ही हात पाय धुवून घ्या. आता झाडू लावणं काय आणि उद्या झाडू लावणं काय एकच तर होतं. हा पण आताच लाव, आताच लाव. चाल बापा, उचल वाचल करून ठेवतो सामान सुमान आणि झाडू लावतो, नाही तर सुखानं जेवण करू नाही देणार. कटकट लावून जेवणाच्या वेळेस करत नाही तू असं तसं ढमकन ढमकन. तरी ह्या पुट्ट्याला म्हटलं मी सामान सुमान लावून झाल्यावर ठेवलं उचलून. हो आई ना, हो आई, हा नाव काम नाही ऐकत. डब्यातून काढते आणि इकडे आणून टाकते. कालच काढते काय माहिती, हे पोट्ट इतरच आहे.
प्रीती इकडे ये, लवकर ये, मग करजो ते कामं.
काय झालं आता? हे काम नाही करू देत ना काही नाही, इकडे ये न तिकडे ये. यायचं ना असंच राहते. हा घरी आल्यावर मला नाचवतेस, हे कर ना ते कर, आणि हे काही काम नाही करू देत बरोबर. अन थांबा ना हो आता पाच मिनिट, सामान सुमान उचलतो मी आणि झाडू लावतो.
ते राहू दे, ते मग करजो, पहिले इकडे ये तू किचन मध्ये ये.
बरं येतो. काय म्हणते बापा आता ह्या माणूस, काय माहित काहून डोकं खराब करते आज.
काय हो, काय म्हणता?
काय होय म्हटलं हे? हा काय बनवून ठेवलं स्वयंपाकात? तिखट भात? काहून भाजीपाला संपला काय आपल्या घरचा? हा भाजीपाला आहे ना तरी तिखट भात बनवून ठेवतं. आता काय स्वयंपाक बनवायला जीवावर येते काय? दिवसभर फेसबुक पाहिशीन, व्हॉट्सअप पाहिशीन, इंस्टाग्राम पाहिशीन, हा रील्स पाहत राहता आणि काय बनवू काय बनवू हा मांडून ठेवतो गंजभर भात, खात बसा.
हा तर काय होते मग? हा एखाद्या दिवशी खाता नाही येत काय? का रोज काय भाजी न पोळी भाजी न पोळी पाहिजेच काय तुम्हाला? सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ. एखाद्या दिवशी खाई लागते हलकं फुलकं.
हो माहीतच आहे ना हलकं फुलकं किती खावं लागते तर. हा एका हप्त्यात म्हणजे आठ दिवसातून तीन चार वेळा तर बनवतच असन तो. हा बनवत नाही काय? कधी फिक्की खिचडीच बनवशील तर कधी बेसन भातच बनवतो तर कधी तिखट भातच बनवतो. हा आणि भाजीपाला आहे तर ह्या काय सडासाठी आणून ठेवतं काय? ते नाही, तिले फक्त रील्स पाहणं समजते, हा मोबाईलवर बोलणं समजते, हा का स्वयंपाक बनवला पाहिजे ते नाही समजत. हा मन नाही लागत ना कामात, अजिबात मन नाही लागत. कोण ऑनलाईन आहे आणि कोण ऑफलाईन आहे हा ते दिसते काय तुले? हा घरातले कामं नाही दिसत?
आता बनवला तर बनवला तिखट भात, ओरडून काय राहिले तुम्ही? हा आजचा दिवस खाऊन घ्या, उद्यापासून नाही बनवणार मी.
उद्यापासून नाही ना आजपासूनच नाही. हा मले आत्ताच तू भाजी पोळी बनवून दे. हा मस्त भाजी पोळी बनव, मग मी जेवण करतो, नाही तर करतच नाही. हा सांगून ठेवतो मी. आणि तिखट भात बनवलाय तर खात बसतो. हा आजही खाय ना उद्याही खाय, तुले जोपर्यंत खावायचा आहे तोपर्यंत खात बस, पण माझ्यासाठी नको बनवत जाऊ. हा मले विचारून बनवत जाय स्वयंपाक. नाटकच चालू आहे, तुले बोलत नाही तर हा डोक्यावर बसायला पाहिजे.
आता काय बनवू मी तुमच्यासाठी वेळेवर? हा खाऊन घ्या ना आजचा दिवस. तिखट भात बनवलाय, कढी बनवतो मी. हा कढीनं तिखट भात खाऊन घ्या.
नाही मला कढी नाही पाहिजे, मला तिखट भातही नाही पाहिजे. मस्त काहीतरी एकदम टेस्टी भाजी बनव आणि पोळ्या बनव. दिवसभर तिकडे काम करायला लागते, एक तर माणूस कामा कामात थकून जाते आणि घरी आल्यावर तू दिमाग खराब करून ठेवतो. हा एक तर कामात चिडचिड होऊन जाते माणूस आणि घरी आल्यावर बी तेच टेन्शन.
हो बरं झालं तुम्ही दिवसभर कामच करता आणि मी कामाला जातो तर घरचे कामं करतो, कामाला जातो आणि संध्याकाळी तिकून आल्यावर बी कामं करतो. हा मग मी नाही थकत काय? आणि तुम्ही फक्त कामाला जाता तर थकून जाता, आणि तुम्हाला काय का डब्बा देऊन राहिली मी? थकून जातो मी, थकून जातो मी, चिडचिड होतो मी. हा तुम्हीच नाही जात कामाले, बाकीचे लोकही जाते कामाले. मग बाकीचे लोक असेच करते काय? हा बायकाले काय त्रासच देते काय?
हो बाकीच्या लोकांची काढून राहिली तू, बाकीच्या नवऱ्याची. हा तर तू पाय ना, हा त्याच्या बायका कामं नाही करून ठेवत काय मग? हा त्याला सांगा नाही लागत, कोणतेच कामं सांगा नाही लागत. हा त्याच्यासाठी वेळेवर स्वयंपाक बनवते, पाणी गरम करून ठेवते, हा सगळं काम व्यवस्थित करते. त्यावानी आहे काय? हा any time hi hello hi hello, हा जेव्हा पाहिजे तेव्हा. आणि घरात तसाच पसारा पडला राहते. लोकांच्या इकडे बोटं नको दाखवतो. हा तू पाय तू किती चांगली आहे तर. हा पहिले तू चांगली बन आणि मग लोकांचं सांगजो, हे असे करते काय आणि ते तसे करते काय आणि बाकीचे असे आहे काय आणि बाकीचे तसे आहे काय. हा तर बाकीच्या बायका पाय ना मग, हा गावातल्या बायका. हा आता जातो ना तू घुम घुमत फिरत तर राहतच गावात, तुला माहीतच आहे कोणत्या बायका कशा आणि कोणत्या बायका कशा आहेत. हा मग ठीक आहे, असेच कामं धंदे सोडून मोबाईलवर बोलत बसते काय? जेवली काय ओ my आणि झोपली काय ओ my, हा हेच चालू राहते काय?
तुमचं का ना पोटात दुखते? हा मी मोबाईलवर बोलतो म्हणजे तुमच्या पोटात काऊन दुखते? हा तुम्ही बोलत जा ना, तुमच्याजवळ आहे ना मोबाईल, तुम्ही लावत जा सकाळ संध्याकाळ फोन. मी काय मना करून राहिली काय तुम्हाला बोलाले?
जेव्हा पा तेव्हा मोबाईलवर बोलतं मोबाईलवर बोलतं, तुम्ही बोलत जा ना.
प्रीती, माया पोटात दुखत नाही. हा तू बोल ना, ज्याच्या संग बोलायचं आहे त्याच्या संग बोल. माई मनही नाही आहे. माय म्हणणं काय आहे का तू पहिले कामं कर, हा सगळे कामं कर आणि मग मोबाईलवर रील्स पाहत बस, मोबाईलवर सिरियल पाहत बस, हा जे पाहत आहे ते पाय, पण पहिले कामं कर ना तू. दिवसभर एवढे रील्स पाहत राहतं का दीड जी बी डाटा तुले कमी पडते. हा पाच नाही वाजत तर खतम करून टाकतं. काय पाहतं एवढी मोबाईलमध्ये?
काय पाहतं काय पाहतं तर मीच पाहत राहतं काय? हा, आपलीचा बाबू नाही पाहत काय? हा त्याच्याजवळ बी मोबाईल राहते, तोही कार्टून पाहत राहते. हा तो पाहते, मी पाहतो, दोघे जण पाहतो आम्ही, त्याच्यानं लवकर डाटा खतम होते. काय मी काय एकटीच पाहत राहतो काय? आणि तुम्ही कामात राहता, तुमचा मोबाईल तुमच्या संग राहते, त्याच्यानं तुमचं नेट खतम नाही होत. घरी ठेवा बरं, हा घरी राहता एखाद्या दिवशी तेव्हा तर तुमच्या मोबाईल मधला डाटा खतम होते ना, करून ठेवते ना आपलीचा बाबू.
बरोबर आहे ना. हा आता बरोबर पोराले फसव. हा तू रील्स पाहतं आणि त्याचं नाव सांगून राहिली बाबू पाहते आणि बाबू पाहते. हे भांडे हा इच्छा इथंच आहे, पण असं नाही उचलून ठेवून द्या जिथच्या तिथं. हा रॅकमध्ये ठेवाले लागतेच किती टाइम. हा पाच मिनिटाचं काम असन, आता ते पाच मिनिटही नाही आहे तुझ्याजवळ. दोन दोन न तीन तीन घंटे मोबाईल घेऊन बसतं, मग माझ्या हात दुखते न मग माझे डोळे दुखते मग माझी पाटच दुखते. हा बरोबर आहे ना, लगातार पाहत राहशील मोबाईल तर डोळे नाही दुखणार? मग मला सांगतं अहो मी पाठ दाबून द्या ना, मग इथं हातच चुरून द्या ना. हा आता दिवसभर तू हातात मोबाईल घेऊन बसतं, त्याच्यानं मग हात दुखते, पाठ दुखते, हा आणि डोळे दुखते. मग म्हणतो मला दूरचं दिसत नाही, मग मला जवळचं दिसत नाही. हा
अं, दूरचं नाही दिसत तर डोळ्याचा प्रॉब्लेम काय आतापासूनच आहे काय? किती दिवसापासून आहे? आ मी तर किती दिवसापासून सांगून राहिले तुम्हाला, दोन वर्षापासून, अहो मला दूरचं नाही दिसत, दूरचं नाही दिसत. हा पण तुम्ही घेऊन जाता एखाद्या वेळेस दवाखान्यात का चला बा डॉक्टरजवळ घेऊन जा, हा एखाद्या वेळेस डोळेच तपासून घ्या. हा तुमच्याजवळ टाईमच नाही ना, तुम्हालाच नेवाचं नाही राहत मला.
बरं जाऊ दे, आता डोळ्याचा विषय नाही आहे, कामाचा विषय आहे. कामं गिमं कर, जाऊ आपण. हा एखाद्या वेळेस टाईम काढून जाऊ दवाखान्यात, लावून देतो तुला चष्मा, चांगल्यानं चष्मा लावून देतो, मग पाहत बस जो मोबाईल. हा मग दिवसभर नको सोडजो.
ठेवला ना आता मोबाईल ठेवला, मग शांत राहा, बनवून देतो मी तुम्हाला मस्त आलूची चटणी बनवतो आणि पोळ्या बनवून देतो.
नाही नाही, आलूची चटणी वटणी नको बनवू, मला रस्त्याची भाजी पाहिजे. सुकी सुकी भाजी नको बनवत जाऊ, माझ्या पोट नाही भरत. मस्त रस्स्याची भाजी बनव. हा रस्स्याची भाजी बनवजो, आलू जर बनवायची असेल तर मग रस्स्याची बनवजो.
खाण्यात बी तुमचे नाटकच आहे, रस्त्याचीच भाजी पाहिजे, रस्त्याचीच भाजी पाहिजे. काय माहित सुकी सब्जी डसते काय तर तुम्हाला का तुमच्या नळ्यात अटकते.
तू बनवत जाय, तुझ्यासाठी सुकी सब्जी बनवत जाय, जे बनवू शकते ते बनवत जाय, पण माझ्यासाठी सुकी भाजी बनवतो तर मग मला वरण पाहिजेच, तुला तर माहीत आहे. मग काय आलूची चटणी बनवतं? हा चांगली मस्त रस्स्याची भाजी बनव.
बरं ठीक आहे ना, बनवून देतो.
बनवून देतो नाही, काय बनवतं हे सांग, मी काही नाही खाणार.
काय बनवून देऊ तुम्ही सांगा. हा तुरीच्या शेंगा आहे, वाटाण्याच्या शेंगा आहे, हा वालाच्या शेंगा आहे, काय बनवून देऊ?
बनव ना मग. हा मस्त वाटाण्याची शेंगा बनव. भाजीपाला आहे ना आपल्या घरी? हा तुरीच्या शेंगा आहे, वाटाण्याच्या शेंगा आहे, वालाच्या शेंगा आहे. हा मग एवढं सगळं असल्यावर बी तू भाजी काऊन नाही बनवत? हा टोपलीत अजून इकडे कारले, अजून काय वांगे टमाटे हाय सट्टे पडले. हा ते तू फ्रीजमध्ये नाही ठेवत आणि खराब झाल्यावर म्हणजे मग खराब झाले खराब झाले. हा टोपलीतल्या टोपलीतच ठेवतं.
काय हो, आज माझ्या सासूबाईचा फोन आला होता काय तुम्हाला?
काहून काय म्हणतं? हा काय म्हणायचं आहे माय मायले?
वाटतेच ना मला तुमच्या अंगात सासूबाईच घुसली, हा तुमची माय घुसली म्हणूनच तर तुम्ही एकदम सा- सासूबाईवानीच लागले ना माय मांग, हे काऊन नाही केलं, ते काऊन नाही केलं, मग इथंच काऊन आहे आणि तिथंच काऊन आहे. आज का तुमच्या अंगात घुसली काय?
पागल गिगल झाली काय तू? हा तुझं डोकं गिकं तर जागेवर आहे ना? तुला माहीत आहे ना मी मोबाईलवर जास्त बोलत नाही. एखाद्या वेळेस बोललो तर बोललो ठीक आहे, नाही तर नाही बोलत. मग म्हणून काहून राहिली तू? हा मग अंगात घुसली काय आणि मग असं काय आणि तसं काय? तू हे काम कर ना, तू बनव मग आता मी हातपाय धुतो, लवकर स्वयंपाक बनव.
ठीक आहे ना, वाटाण्याची भाजी बनवून देतो आणि दोन चार पोळ्या टाकतो तुमच्यासाठी.
बरं बनव मग लवकर लवकर. कायचा वास हो या सडल्यासारखा वास येऊन राहिला. काल येत होता, कालही येत होता वास, कमी येत होता, पण आज जास्तच वास येऊन राहिला सडल्यासारखा. कायचा वास होय तर? प्रीती, अ प्रीती,
हं, काय हो काय म्हणता? अं, पाच मिनिट थांबा, भाजी पकायची आहे, मग ताट वाढतो मी.
ते नाही म्हणत मी, घरात म्हटलं सडल्यासारखा कायचा वास येऊन राहिला. हा कालही मले थोडा थोडा वास येत होता, पण काही काल म्हटलं नाही मी, नास्त जास्तच वास येऊन राहिला. कायचा वास होय या?
अं, काय माहित काय वास होय तर, मला येऊन राहिला थोडा थोडा.
काय माहीत म्हणतं? हा घरात राहतं का घराच्या बाहेर राहतं? हा लक्ष नाही राहत तू. पाय ना, हा उंदीर मेल्या आणि वास येऊन राहिला मले.
उंदीर मेला उंदर कुठं आहे हो आपल्या घरात? उंदर गिंद्र नाहीये, काही बोलता तुम्ही. असन कायचा वास?
अं, मांजर गिंजर येते काय आपल्या घरात? हा नाही तर मांजर गिंजरीनं काही करून ठेवलं असं इकडे.
नाही हो, मांजर इथं नाही आली आपल्या घरी, पण ह्या वास कायचा होय मग?
काय माहीत, लय वेळचा वास येऊन राहिला मले. पाय बरं काय आहे तर. हा आण बरं झाडू, आण झाडू मार, पाय काय आहे तर. घरी राहतं पण नाव लक्ष नाही राहत तुया. मग मी बोलतो तर म्हणतो तुम्ही बोलता तुम्ही बोलता. हा आणि हे नाही पाहत तू का वास कायचा होय काय नाही, पाहिलं पाहिजे. काय तू बी सांगाच लागते तुले. घे बरं झाडू घे आणि पाय काय होय तर. हे अं, झाडझूड कर, साफसूफ कर थोडीशी.
अहो पण तिकडे गॅसवर भाजी आहे ना.
टाईम आहे ना पाच मिनिट. हा पाच मिनिटात तर झाडू लावणं होते. घे पटकन झाडू घे आणि झाडू लाव. कामचोरपणा नको करत जाऊ. भाजी आहे आणि हे आहे, कामं सांगितले का बरोबर कामं आठवते, तसे कामं नाही आठवत.
बरं ठीक आहे, लावतो मी झाडू लावतो, तुम्ही दोन मिनिट शांत बसा, पाहू द्या मले कायचा वास होय का.
प्रीती वरवर झाडू नको लावू, हा सोफ्याच्या खालून झाडू लावणं. हा माहीत तर झालं पाहिजे काय होईन काय नाही तर. वरवरच कामं करतं. हा चांगल्यानं कामं करणं, चांगल्यानं झाडू लाव, खालून लाव, सोफ्याच्या खालून. चांगल्यानं झाडू लाव. पाय बरं सोफ्याच्या खाली काय आहे तर. हा पाय.
हो ना हो, आता लावून राहिले तुम्ही झाडू, तुम्ही बसा बरं शांत बसा बा. आले तेव्हापासून बोलणं बोलणं बोलणं, तुमचं तोंड नाही दुखत काय?
काय होय उंदीर?
हो ना उंदीरच होय बापा, किती बेकार वास मारते.
पाय तरी म्हणूनच राहिलो ना मी का उंदीर मेला आणि वास येते, उंदीर मेला आणि वास येते. हा तू लागूच नाही देत. उचल आता पटकन उचल आणि घेऊन जाय बाहेर. हा इथं वाचोळा नको करू घरात.
पागल झाले काय हो तुम्ही? हातानं उचलन काय मी? सुपडी आणतो आणि उचलतो मग.
घे लवकर झाडू लाव.
थांबा तुम्ही दोन मिनिट थांबा बरं, अजून असन तर पाहतो, थांबून जा थोडेसे. हा अजून असं एखादं तर पाहून घेतो, झाडू लावून घेऊन जाईन मग तिकडे.
बापरे, दोन दोन उंदर. उठा ना हो तुम्ही, उठा ना हो, घेऊन जा ना हे उंदर. मी नाही नेत बापा, मला पहिलेच भेव लागते उंदरा गिंदरायचं.
नाही मला नको सांगू ते फालतूचे कामं नको सांगू. सुपडी आण पटकन आणि घेऊन जाय बरं. घेऊन जाय. हा किटाणू राहते त्याच्यावर, बेकार किटाणू राहते. हा आपल्या घरात इकडे तिकडे पसरून घेऊन जाय बरं, पटकन घेऊन जाय आणि टाक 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 तिकडे.
काय तुम्ही बी मला सांगता बापा, मला तर पाहूनच कसं तरी जीव होऊन राहिला. हा उलटी येते का काय काय माहीत, मडमड सारखं लागून राहिलं मला उंदरायले पाहून.
हो काय उंदराले पाहून मळमळ सारखं वाटते. आणि ह्या वास कालपासून घरात घुमून राहिला तेव्हा तुला पाहता नाही आलं काय? हा कामं करतो मी, कामं करतो मी, वर वर कामं करतो हा, पण बरोबर झाडू नाही लावत ना. हा आताही वर वर झाडू लावून राहिली तू. तुले म्हटलं सोप्या खालून मग घे, सोप्या घालून घे, तेव्हा तू सोप्या खालून झाडू लावतो, नाहीतर राहते मग तो कचरा. फक्त गोष्टीच येते काय? हा गोष्टीतच डिग्री केली वाटते तुला.
जा बा, तुमच्या बरोबर बोलणं नाही होत. फेकतो मी, फेकतो उंदर.
प्रीती दूर नेऊन टाकजो उंदर.
हो ना.
समजलं आता हा मी काऊन बोलतो म्हणून? आणि तुला असं वाटते का मी बिना कामाचंच बोलतो?
ठीक आहे ना, माहीच गलती आहे, माहीत चुकलं.
पण म्हटलं कालपासून वास येऊन राहिला तर तू पाहत नाही काय? हा चेक करून पाहत जाय कायचा वास होय काय नाही. हा पाहिले तर पाहिजे एक वेळा.
हा उद्या पाहणारच होते मी.
हो काही म्हटलं का हो उद्या करणारच होती मी. हा उद्यापासून नाही करणार, मग उद्यापासून करणार होती. हा उद्या उद्या काय होईल? हा कधी बंद होईन हे उद्या उद्या म्हणणं? जेव्हाचे कामं तेव्हाच करत जाय. हा उद्यासाठी कामं नको ठेवत जाऊ.
बरं भाजी पकली असन, चला आता जेवण करून घ्या.
जेवणाचं सोड तू, पहिले चांगल्यानं हात धुई. हा हात धुई, झाडू लाव आणि इथं पोछा लाव पहिले तू. हा पोछा लाव, अजूनही वास येऊनच राहिला. आणि मग चांगल्यानं हातपाय धुई आणि मग ताट वाढ.
बापा बापा, आता साडेआठ वाजले आणि आता म्हणता तुम्ही झाडू लाव, पोछा लाव, हा हात पाय धुय आणि मग ताट वाढ. आ, जेवणालेच नऊ साडेनऊ वाजत.
वाजू वाजले मग घरीच आहे ना तू, घरीच राहतो ना, कर मग हे कामं कर, डोक्याला हात नको लावू. हा टेन्शन येते काय कामं सांगितले म्हणजे? पहिले हे सगळे कामं कर आणि मग जेवण करू.
खरंच येते आता मले कामं करू करू येते मले चक्कर.
बापा बापा झाडू लावल्यानं चक्कर येते काय? हा नाही तुले पहाड ढकलायला लावत मी. घे आता जेवणाला उशीर होईल. हा वाश उन्हाळा लावून राहायचा, किटाणू फिटाणू राहते ना इकडे तिकडे घरात पसरण. हा खेळत राहते ना लेकरं, माहीत आहे ना. घे मग पटकन इथं झाडू लाव आणि पोछा लाव.
ठीक आहे बापा ठीक आहे, दोन मिनिट तरी बसू द्या आता मले, दगदग नका करायला लावू. आल्याबरोबर पाणी ठेवून स्वयंपाक बनव, हे बनव ते बनव, बसू द्या आता मले, दोन मिनिट बसू द्या, मग करतो मी कामं.
करतो नाही कराच लागन तेव्हा तुले समजन हा कामं कसे राहते तर. उद्यापासून मग तू हा कामच नाही ठेवशील. चला मग मित्रांनो, आता थोडा वेळ बसतो म्हणते प्रीती, मग करतो म्हणते कामं. चला मग तुम्ही आराम करा. अं, सांगा मग हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात. धन्यवाद.